गंगाखेड शहर विकास आघाडीचा उमेदवार म्हणजे मीच उमेदवार आहे असे समजून मतदान करा. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे. ना जात ना पात पर हम बात कर रहे हैं विकास पर, बालाजी मुंडे. नगराध्यक्ष पदाचा मीच उमेदवार आहे असे समजून गंगाखेड शहर विकास आघाडी व यशवंत सेना पुरस्कृत सव्वीसला सव्वीस नगरसेवक व नगराध्यक्ष यांना बहुमताने निवडून द्या असे आवाहन केलं. दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी गंगाखेड शहरातील प्रभाग क्रमांक दहा महात्मा फुले नगर येथे आयोजित कॉर्नर बैठकीत पुढे बोलताना विकासरत्न आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे म्हणाले, गंगाखेड शहरातील दहशत व गुंडगिरी संपवायची असेल तर गंगाखेड शहर विकास आघाडीच्या सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांना भरघोस मतांनी निवडून द्या. मी गंगाखेड शहराला स्वच्छ शहर व शुद्ध पाणी चोवीस तास लाईटची सोय करून देईल असे आश्वासन दिले. परभणी जिल्हा संपर्क प्रमुख बालाजी मुंडे यांनी गंगाखेड नगर विकास आघाडीला मत म्हणजे विकासाला मत, ना जात पर ना पात पर हम बात कर रहे हैं विकास पर असे बोलत प्रभाग क्रमांक दहा मधील नागरिकांना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांसह सर्वच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी गंगाखेड शहरचे लोकप्रिय आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचा सत्कार प्रभाग क्रमांक दहातील उमेदवारांच्या वतीनं करण्यात आला. यावेळेस व्यासपीठावर माजी नगरसेवक दीपक तापडिया, गुट्टे काका मित्रमंडळाचे जिल्हाध्यक्ष संदीप अळनुरे, परभणी जिल्हा संपर्क प्रमुख बालाजी मुंडे, प्रभाग तेराचे नगरसेवक पदाचे उमेदवार बालाजी बोडके, राजू खान, भागुबाई गायकवाड हे उपस्थित होते. अध्यक्षपदाच्या उमेदवार निर्मलादेवी गोपालदास तापडिया, प्रभाग क्रमांक दहाचे नगरसेवक पदाचे उमेदवार चिमुताई नागनाथ कासले व सतीश लिंबाजी घोबाळे यांच्या प्रचारार्थ ही कॉर्नर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नामदेव साठे यांनी केलं. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने नागरिक यावेळी उपस्थित होते.
लोकांचे प्रश्न सोडवतात, परंतु अधिक आपले जास्तीचे जर काम करायचे असतील भविष्यात या प्रभागात प्रधानमंत्री आवास योजनेचे घरकुल आणायचे असतील, बाकीचे काही राहिलेला विकास असेल, ओपन गार्डन असतील, ओपन जिम्स असेल, सभागृह असेल, वाचनालय असेल, पायाभूत सुविधा उभ्या करण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. निश्चित समोर बसलेल्या जो लोकांचा उत्साह आहे हा लोकांचा उत्साह येणाऱ्या दोन तारखेला या दोन्ही उमेदवाराला आशीर्वाद देतील अशी एक आशा आणि अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आमदार साहेबाला पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे. मी तुम्हाला कळकळीची विनंती एवढीच करतो, खूप चांगले असे दोन्ही उमेदवार तुम्हाला दिलेले आहेत, तुमच्या सुखदुःखात नेहमी तुमच्या सोबत राहणारे उमेदवार आहेत, त्यामुळे गाफील न राहता येणाऱ्या दोन तारखेला आमदार गुट्टे साहेब यांच्या नेतृत्वाखाली गंगाखेड शहर विकास आघाडी आपण उभी केलेली आहे. शहर विकास आघाडी म्हणजे अठरा पगड जातीला सोबत घेऊन जाणारी शहर विकास आघाडी आहे. ना जात पर ना पात पर सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारी ही शहर विकास आघाडी आहे. दुसरा महत्वाचा विषय, दळणवळणाच्या सुविधा उभ्या करण्यासाठी आदरणीय आमदार साहेबांनी शहरामध्ये हजारो कोटीचे काम आणले. आज एकशे दहा कोटीची पाणी पुरवठ्याची योजना सुरू आहे. पुढच्या सहा महिन्यात एक वर्षामध्ये तुम्हाला बिसलरीचं पाणी प्यायला मिळणार आहे. तुम्ही सगळीकडे बघत असाल, पाईपलाईन टाकलेली आहे. दुसरी दुसरा विषय असा आहे की आपल्या गंगाखेड शहराच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प नामदार गडकरी साहेब यांच्या माध्यमातून.
अरे मी तुमची दादागिरी मोडीत काढली आतापर्यंत, तुम्हाला दादागिरी होऊ देत नाही, करीतच नाही. काय होतंय मला कळत नाही कधी कधी कोण कोणाला काय. मला जर कळालं ना मी ताबडतोब ॲक्शन घेत असतो. माझ्याजवळ ॲक्शन घ्यायला पाच मिनिट लागत नाही. इथं कुठल्या तरी वार्डमध्ये आलो तुम्ही, हे राजूभाईनं मला फोन केला तेव्हा आमदारही नव्हतो मी, मी इथं रामसीताला राहत होतो आणि किसनराव भोसले हे ते आम्ही सोबतच होतो. मला याचा फोन आला, बहुत दंगा हो रहा है बोले साहब यहाँ पर, और रिवॉल्वर वगैरे निकाले और ऐसा ऐसा हो रहा है. हे तुमचेच उमेदवार होते त्यांच्यासोबत, इथलेच उमेदवार होते. स्कूटरवालो रिव्हॉल्वर लावून ना कमरेला मी, माझ्याजवळ बी आहे रिव्हॉल्वर, माझा स्वतःचा बी रिव्हॉल्वर आहे, पण लायसन्सदार रिव्हॉल्वर आहे, माझा स्वतःचा आहे तो. कमरेला लावला आणि मी आलो. ते मला वाटतं पसारे का काय ते पी आय कोणी त्याला मचारे मचारे, अहो साहेब म्हणे इकडे नका येऊ, मी तिकडे येतो, इकडं पाणी आहे म्हणे, नाली आहे म्हणे. म्हणे नाही मला काय होत नाही, मी येतो मला इथं. तोपर्यंत पसार झाले होते मी येईपर्यंत. तसं म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे, सगळीकडे बाबळाचे झाडच असतात सगळीकडे, ज्या त्या ज्या बोरी बाबळी एकाच याच्या असतात, ते कुणाला घाबरायचं कारणच ना, तुम्ही सगळं एका ठिकाणीच राहता, तुमच्या गल्ल्या बोळ एकच आहे. एक म्हण आहे ना, बोरी आणि बाबळी काहीतरी, ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबळी. हां, त्याच्यामुळे तो काय हिशोब नाही. मी आज तुम्हाला एवढंच विनंती करतो, फक्त तुम्हाला कुणी काही बोलल्याच्या नंतर फक्त मला सांगा, तेवढंच करा, बाकी तुम्ही काहीच करू नका. आणि पोलीस स्टेशनला जाऊन सांगा. त्याचा बंदोबस्त एक घंट्याच्या आत जर नाही केला तर पुन्हा तुमच्यासमोर मत मागायला येणार नाही मी. एक घंट्यात त्याचा बंदोबस्त. की आजचं एवढं भत झालं, एवढं झाल्यानंतर आता ते काही करणार नाही. त्याला माहीत आहे, माझी ताकद माहीत आहे, सगळं माहीत आहे. त्याचे जे कोणी असतील त्यांना आहेत, त्याच्याजवळ कोणी नेते होते कोणी असतील तर त्यांनाही माहीत आहे. त्याच्यामुळं तुमच्या नादाला लागणार नाही आता, नाही लागलेलं बरं आहे. त्यासाठी शांतीने इलेक्शन लढावं, निश्चित लढावं, जनतेत जाऊन मत मागावं, काही प्रॉब्लेम नाही.
बस झालं इतकं काय तो काय खूप मोठा नाही, एवढं मला बोलण्याची गरज नाही त्याच्यावर. खूप मोठा झाला तो, इतका इतका मोठा नाही तो बोलायला. त्याला काय लोकांनी तुम आपसात लोकांनी भिऊ भिऊ त्याला मोठं केलं आहे, बाकी काहीच नाही. आणि तो काहीच नाही, झिरो आहे तो, आणि त्याला झिरो करून टाकू आपण. एवढं बोलतो आपल्याला. परत एकदा आपल्याला सांगितलेलं आहे कशासाठी मला निवडून द्यायचं आहे. विकासाचे काम आलेले ते पूर्ण करायचे, जे आणायचे कामं ते आणायचे.
कायदा लाईव्ह बातमीसाठी गंगाखेड प्रतिनिधी बाळासाहेब जंगले, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कायदा लाईव्ह न्यूज या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.